नमस्कार. परमपूज्य सद्गुरू सौ शकुंतलाताई आपटे ह्यांची सुंदर प्रवचनांची पुस्तके आपल्या आवडीची आहेतच. आज आपण त्यांचेच एक पुढील पुस्तक तो महासुखाचा निमथा पावे हे बघणार आहोत. श्री ज्ञानेश्वरीच्या अभ्यासयोगावरील ही 5 विवरणे अमेरिकेतील न्यू जर्सी व वॉशिंग्टन येथील केंद्रात झालेली आहेत. पुस्तकातील पहिले प्रवचन श्री ज्ञानेश्वरीच्या 6व्या अध्यायातील 38व्या ओवीवर आहे. ह्या प्रवचनात सुरुवातीला श्रावण मास आणि अभ्यास यावर सांगितले आहे आणि पुढे पूर्ण प्रवचनात संन्यास धर्माबद्दल माहिती दिली आहे. त्यात संन्यास धर्माचे मुख्य लक्षण, संन्यासाचे 6 प्रकार, संन्याशांकरता नियम असे विषय समजावले आहेत. पुढील प्रवचनात संन्यासी कोणास म्हणावे आणि योगी कोणास म्हणावे हे समजावले आहे. तिसरे प्रवचन हे तो महासुखाचा निमथा पावे ह्या ज्ञानेश्वरीतील 5व्या अध्यायातील ओवीवर आहे. येथे श्री भगवंतच महासुख आहेत व हा मोक्ष पर्वताचा निमथा चढताना जो साधक सिद्धींमध्ये अडकतो त्याला ते महासुख कधीच सापडत नाही. या प्रकारे संपूर्ण प्रवचनात त्यांनी हटयोगी, तंत्रमार्गी, सिद्धी याविषयी उदाहरणांसह बोधकथांसह साधकाला चेतावणी दिली आहे. प्रवचनात शेवटी त्या म्हणतात, अशा प्रकारे साधकाचा बोध एकदा पक्का झाला की मगच सद्गुरू त्या जीवाला आत्मस्वरूपी घालतात. तिथेच महासुखाचा पर्वताचा निमथा आहे. पुढील 2 प्रवचने आपण पुस्तकातूनच अभ्यासावी. धन्यवाद.